नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, आपल्याला सगळ्यांना वाट आतुरतेने बघत आहेत जे PM किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी यांचा आठवा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये असे एकूण चार हजार रुपये, नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्त्याचे दोन हजार रुपये आणि PM किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नेमकी कधी जमा होणार आहेत? तर या सगळ्यांची आतुरतेने शेतकरी वाट बघत आहेत की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे नेमकी वितरित कधी होणार आहेत. नमो शेतकरींचा जो आठवा हप्ता आहे तो बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेला नाहीये, तो पेंडिंगमध्ये आहे. तर त्याची सध्या स्थिती काय आहे आणि तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी पडणार आहे याची सर्व शेतकरी वाट बघत आहेत. तर आपण तेच जाणून घेणार आहेत की नमो शेतकरी सन्मान निधी आणि PM किसान सन्मान निधी यांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे. त्याच्यामुळं अशाच नवनवीन माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. तर बघा, शेतकऱ्यांना जी आतुरता लागलेली होती की PM किसान सन्मान निधीचे हप्ते म्हणजे PM किसान सन्मान निधीचा मागचा हप्ता पडलेला आहे वीसवा हप्ता, पण एकवीसवा हप्त्याची सगळे प्रतीक्षेत वाट बघत आहेत. त्यामुळं आता सध्या ज्या महानगरपालिकाच्या आहे तर महानगरपालिकाच्या निवडणुका सध्या लागलेल्या होत्या आणि महानगरपालिकाच्या निवडणूक संपलेल्या आहेत, पण आता लगेच जिल्हा परिषदच्या सुद्धा निवडणूक लागलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आचारसंहिता सगळीकडे लागू आहेत. आपल्याला माहिती आहे की सरकारकडं पैसे आहेत का या योजनेसाठी देण्यासाठी वगैरे, ह्या सगळ्या तरतुदी या सगळ्या नियम बघावं लागणार आहेत. जसं की त्यांनी सांगितलेलं होतं की आचारसंहिता आता म्हणता येते, जसं की आचारसंहिता संपल तसंही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता आहे, आठवा हप्ता, तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही नक्कीच जमा करणार आहोत, कारण हा भरपूर दिवसापासून पेंडिंग हप्ता आहे नमो शेतकरी सन्मान निधीचा आणि त्यासोबतच PM किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो सुद्धा राहिलेला आहे. तर नमो शेतकरी आणि PM किसान सन्मान निधी अशा दोन्ही हप्त्याचे जे चार हजार रुपये आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्रित वितरित होणार आहेत की कसं होणार आहेत, तर नक्कीच आचारसंहिता जसंही संपल, आचारसंहिता जे जिल्हा परिषदचे इलेक्शन आहे, जिल्हा परिषदचे इलेक्शन संपल्यानंतर जसंही आचारसंहिता संपल तसंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी असेल, PM किसान सन्मान निधी हप्ता असेल, तर याची एक तरतूद करून तसा जी आर काढून ते त्यांच्या खात्यामध्ये नक्कीच वितरित करणार आहेत. पण आता सध्या तरी नमो शेतकरी सन्मान निधी, PM किसान सन्मान निधीचा कुठलाही हप्ता सध्या आचारसंहिता लागू असल्यामुळे जिल्हा परिषदचे निवडणुकी सध्या लागलेल्या आहे, त्यामुळे आचारसंहिता लागलेली आहे, त्याच्यामुळे असा नमो शेतकरीचा किंवा PM किसान सन्मान निधीचा हप्ता सध्या तरी जमा होणार नाही. जसं आहे की जिल्हा परिषदच्या जशाही निवडणुकी संपतील तशाही ला लाडक्या बहिणीचा हप्ता असेल, PM किसान सन्मान निधीचा हप्ता असेल, नमो शेतकरीचा हप्ता असेल, तसाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हळूहळू जी आर वगैरे काढून वितरित केल्या जाणार आहेत. कारण त्याच्यासाठी निधीसुद्धा उपलब्ध करावा लागतो, निधीची सुद्धा तरतूद वगैरे करावी लागते. आणि जे शेतकरी पात्र आहेत PM किसान सन्मान निधीचे, तेच शेतकरी पात्र आहेत नमो शेतकरीचे. आपण जर बघत असाल की भरपूर सारे शेतकरी PM किसान सन्मान निधीतून सध्या अपात्र झालेले आहेत, तर त्यांनी त्यांची जी काय चूक झालेली आहे किंवा त्यांचा अर्ज का रिजेक्ट झालेला आहे त्याची तपासणी करून तुम्ही पुन्हा एकदा त्याची दुरुस्ती करून तुम्ही PM किसान सन्मान निधीमध्ये आपलं नाव जोडू शकतात.
पाणी पण हे तर आपलं आहे. काय आहे.
आणि ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा लाभ भेटतो त्यांनाच नमो शेतकरींचा सुद्धा लाभ भेटतो. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.